प्रश्न 1. धैर्य आणि सावी यांच्या नात्यात सतत निर्माण होणारा अविश्वास हा फक्त गैरसमज आहे की काहीतरी मोठं रहस्य लपलंय? उत्तर, धैर्याचं सावीवर प्रेम निर्विवाद आहे, पण त्याच्या वागण्यातले गुप्त कॉल्स आणि फोनचे पासवर्ड हे सगळं काही वेगळंच सूचित करतंय. इरा आणि धैर्य यांचं एकत्र दिसणं हे फक्त योगायोग नाही, असं आता प्रेक्षकांना वाटू लागलंय. पुढच्या भागात धैर्यवरचा विश्वास सावीला तोडावा लागेल का, की धैर्य एखादा मोठा त्याग करत आहे यासाठी, हे जाणून घेणं रोमांचक ठरणार आहे. प्रश्न 2. भाऊरावांची तब्येत अचानक का बिघडली? ही केवळ चिंता होती का, की कोणी मुद्दाम काहीतरी केलंय? उत्तर, भाऊरावांचं कोलमडणं हे फक्त वृद्धत्वामुळे झालं नाही. काहीतरी गूढ यामागे आहे. घरातला कोणीतरी भाऊरावांच्या विरोधात खेळ खेळतोय असं स्पष्ट दिसतंय. पुढच्या भागात त्यांची तब्येत सुधारेल, पण त्याचवेळी एक जुनं गुपित उघड होईल, जे शाळा आणि कुटुंब दोन्ही हादरवून टाकेल. प्रश्न 3. इरा आणि सावी यांच्यातील गुप्त स्पर्धा किती धोकादायक वळण घेईल? उत्तर, इराचा सावीबद्दलचा जळफळाट आता केवळ ईर्षेपुरता मर्यादित नाही. ती सावीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत आहे. धैर्याच्या आयुष्यात आपलं स्थान मिळवण्यासाठी इरा कुठपर्यंत जाईल हे पाहणं म्हणजे पुढील भागातील सर्वात मोठा ड्रामा पॉइंट असेल. शक्यता अशी आहे की सावीवर एखादा आरोपाचं ओझं टाकून इरा स्वतःला निरपराध दाखवेल. प्रश्न 4. अनुराधा वहिनींच्या सरप्राईजचा खरा हेतू काय आहे? उत्तर, सरप्राईज म्हणत अनुराधा वहिनींनी जे काही आखलं आहे ते आनंदाचं नव्हे, ते धक्कादायक आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा गूढ आत्मविश्वास सांगतो की त्या घरातला कोणीतरी खेळ संपवायला तयार झालंय. हे सरप्राईज म्हणजे कुटुंबातील विश्वासाचं दहन होणार असं भाकीत केलं जातंय. प्रश्न 5. धैर्य जे उद्या सगळं बदलणार आहे म्हणतोय, तो काय करणार आहे? उत्तर, धैर्याचं प्लॅन हे मालिकेतील सर्वात मोठं रहस्य आहे. काही जण म्हणतात तो सगळ्यांच्या गैरसमजांचा अंत करणार, तर काही जणांचं मत आहे की तो स्वतःचं बलिदान देणार. पण एक गोष्ट नक्की, त्याच्या या कृतीने सावी आणि भाऊ दोघांचे जीवन कायमचे बदलणार आहेत. प्रश्न 6. भाऊरावांच्या शाळा वाचवायच्या धडपडी मागे खरा हेतू कोणाचा आहे, प्रेमाचा की स्वार्थाचा? उत्तर, वरकरणी भाऊराव समर्पित दिसतात, पण काही दृश्यांत त्यांच्या वागण्यात एक अपराधी पण दिसतं. त्यांनी केलेला एक जुना निर्णय आता त्यांच्याच शाळेला संकटात आणतोय. धैर्य आणि भाऊरावांमध्ये एक गुप्त करार झाला असण्याची शक्यता आहे. लवकरच सावीला त्याची माहिती मिळणार आहे आणि तिथून सुरू होईल खरी गाठ. प्रश्न 7. इराच्या डोळ्यांत सतत दिसणारी भीती, ती तिच्या भूतकाळाशी जोडलेली आहे का? उत्तर, अगदी हो. इराच्या भूतकाळातलं एक प्रकरण आहे जे अजून कोणी जाणत नाही. धैर्यवर तिचं एवढं वेडं प्रेम का? कारण धैर्य तिच्या भूतकाळातील एका व्यक्तीसारखा आहे, ज्याच्यावर तिला कधीच हक्क मिळाला नाही. पुढच्या भागात ही सत्यता बाहेर येईल आणि सावी इरामधलं समीकरण कायमचं तुटेल. प्रश्न 8. दसऱ्याच्या दिवशी धैर्यने सांगितलेल्या पत्त्याचा रहस्य काय आहे?
उत्तर, धैर्यने दिलेला पत्ता म्हणजे एक जुनं ठिकाण, जिथे भाऊराव, अनुराधा आणि सावी यांचं आयुष्य एका गूढ घटनेशी जोडलेलं आहे. या पत्त्यावर जे घडणार आहे ते फक्त कौटुंबिक नाही, ते धैर्याच्या जन्माशी संबंधित सत्य उघड करणार आहे. हा एपिसोड मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. प्रश्न 9. सावीचा शंका घेण्याचा स्वभाव तिचं नातं वाचवेल की नष्ट करेल? उत्तर, सावीचं ओव्हरथिंक करणं हे तिचं दोषही आहे आणि ताकदही. ती जितकी शंका घेते, तितकी सत्याच्या जवळ जाते. पण आता तिच्या शंकेचं फळ अत्यंत कटू असू शकतं, कारण तिच्या संशयामुळेच धैर्य एखाद्या मोठ्या संकटात सापडेल. प्रेक्षकांनी तयार राहावं, पुढच्या आठवड्यात ट्रस्ट विरुद्ध लव्हचा स्फोटक संघर्ष होणार आहे. प्रश्न 10. मालिकेच्या पुढच्या टप्प्यात कोणत्या पात्राचा संपूर्ण गेमचं उलटफेरी देणारा खुलासा होईल? उत्तर, सर्व संकेत अनुराधा वहिनी कडेच आहेत. तिच्या शांत चेहऱ्याखाली एक स्फोटक योजना दडली आहे. ती केवळ घरातील सत्तेची लढाई नाही खेळत, तर भाऊरावांच्या वारशावर कब्जा करण्याचं तिचं उद्दिष्ट आहे. आणि हे साध्य करण्यासाठी ती धैर्य आणि सावीला एकमेकांविरुद्ध उभं करेल.